Kolhapur महानगरपालिका कचरा उचलत नसल्यामुळे स्थानिक नागरिक आक्रमक बनलेत आणि आंदोलन करतात. विजय आपल्याला अधिक माहिती देईल. विजय.
ज्ञानदा, खरं तर Kolhapur शहराच्या जरगनगर परिसरातील नागरिक आहेत ते आक्रमक झालेले आहेत, कारण इथला कचरा आहे तो उचलला जात नाही आणि म्हणूनच या नागरिकांनी अशा पद्धतीच्या होर्डिंग्ज लावलेत. म्हणजे महानगरपालिकेचं एक बोर्ड लावलेला आहे, मी कचरा खातो म्हटलेला आहे, त्याच्या खालच्या बाजूला लिहिलं आहे की मी जर येथील कचरा नियोजन केले नाही तर माझ्या अंगावर कचरा टाका, म्हणजे अधिकाऱ्यांच्या अंगावर कचरा टाका, अशा पद्धतीचे हे होर्डिंग आहे. आणि या परिसरामध्ये येणारे सगळे रस्ते आहेत ते नागरिकांनी बंद केलेले आहेत. इकडे जर बघितलं तर इकडे खुर्च्या लावलेल्या आहेत रस्त्यामध्ये, त्या ठिकाणाहून वाहनं आहेत ती परत जात आहेत. दुसरीकडे बघितलं तर महिला देखील या ठिकाणी या आंदोलनामध्ये खूप मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत. काय नेमकं तुमच्या भागातला रस्ता कचरा किती दिवस उचलला जात नाही?
कचरा गेले 6 महिने झाला आम्ही अर्ज दिलेले आहे, तसं लेखी आमच्याकडे पत्र आहे. गेले 6 महिने वारंवार आरोग्य अधिकारी असतील, आरोग्य निरीक्षक असतील, अतिशय निष्काळजीपणाचं काम आहे. कुठलाही फुटपाथ स्वच्छ केला जात नाही, कोंडाळे उचलले जात नाहीत. आमची प्रमुख मागणी आहे की उपनगरामध्ये जे कोंडाळ्याचे कंटेनर पूर्वी होते ते आम्हाला ताबडतोब बसवून पाहिजे आहेत.
तर बघितलं आपण की जे आधीचे कंटेनर होते कचरा उचलण्याचे ते या ठिकाणाहून हलवले आहेत आणि म्हणून इथला कचरा आहे तो उचलला जात नाही. इकडे रस्त्यावरती गाड्या लावलेल्या आहेत. या बाजूला जर आपण बघितलं तर हॉकी स्टेडियमकडून येणारा हा मार्ग आहे आणि तिकडे देखील वाहनांच्या रांगा आहेत त्या लागलेल्या पाहायला मिळतात. आता महानगरपालिकेचे अधिकारी येतात का आणि मग इथला कचऱ्याचा प्रश्न आहे तो निकाली काढतात का, या सगळ्या नागरिकांची काय समजूत काढतात हे खरं तर पाहावं लागणार आहे. ज्ञानदा.
विजय, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.